विठ्ठल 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 रामकृष्ण हरी असाच नावाचा गजर आपल्याला आजूबाजूला आता ऐकवायला ऐकत असेल. तर आता पंढरपूरची वारी चालली आहे आणि पंढरपूरच्या वारीचे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरही बघायला मिळत असतील. तर ही पंढरपूरची वारी का केली जाते, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच तुम्हाला सांगणार आहे. तर आषाढी एकादशीची जी वारी असते तर ती सगळ्यात मोठी वारी मानली जाते. तर वारीचे दोन प्रकार आहेत वारकऱ्यांमध्ये. एक पहिली वारी जी आहे ती संतांची वारी आणि दुसरी जी वारी असते ती देवाची वारी असते. दर महिन्याच्या पहिल्या एकादशीला पंढरपूरला जाणं, देवाचं दर्शन घेणं, नगर प्रदक्षिणा करणं, चंद्रभागेचं स्नान करणं ही देवाची वारी आहे. एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, चोखामेळा महाराज असतील, गोरोबा काका असतील आदी करून जी संत आहेत त्यांची जी समाधी स्थळं आहेत, समाधी मंदिरं आहेत, तिथं जायचं, दर्शन घ्यायचं, ही संतांची वारी. वारी म्हणजे आपली जी इष्टदेवता असेल एखाद्या विशिष्ट तिथीला त्याच्या दर्शनाला जाणं. आणि मग आपण ऐकतो की कोणीतरी कोल्हापूरची वारी केली, कोणी अंबाबाईची वारी केली, कोणी ज्योतिबाची थेटे गाठली, खंडोबाची वारी केली. आता तर लोक गाणगापूरची वारी देखील करतात. म्हणजेच आपल्या देवतेची वारी करणं होय. अशा अनेक गोष्टी आपल्यासमोर दिसतात आणि अनेक देवदेवतांच्या आपल्याला दिसतात. तर ही वारी असा हा शब्द आपल्या सगळ्यांच्या समोर आला की आपल्याला पंढरीची वारी आठवते. इतकं लोकप्रिय ही पंढरीची वारी आहे. वारी म्हणजे मी आपल्याला सांगितलं की आपल्या देवाला एका विशिष्ट तिथीला भेटायला जाणं आणि त्या वारीमधलं सर्वात लोकप्रिय वारी असेल तर ती आषाढीची वारी आहे. या आषाढी वारीला लाखो वारकरी हे पंढरपूरला जमा झालेले दिसतात. ही एकादशी म्हणजे ती महाराष्ट्रातली सर्वात मोठी वारी असते. कारण असंही सांगता येईल की पावसाच्या पहिल्या थेंबाबरोबर उभ्या महाराष्ट्राला कशाचं वेध लागलं असेल तर ते पंढरीच्या वारीचं. पेरणी उरकली, पेरलेलं उगवून येईपर्यंत काय करायचं तर पंढरपूरची वारी करायची, असा महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्याच्या वारकऱ्यांचा हा नित्य नियम आहे. पंढरपूरची आषाढी पायीवारी ही महाराष्ट्रातील महाउपासना म्हणण्याचं कारण असं की ज्या गावांमध्ये ST नाही जात, त्या गावांमध्ये नीट रस्ताही नाही, अशाही गावातून किमान एक जण तरी असा असतो की त्या पंढरपूरच्या वारीला जात असतो. आषाढी पायवारीचं वैशिष्ट्य असं आहे की आपण वारीला संतांच्या सोबत चालत, नाचत, गात पायी लोक पंढरपूरला जातात. साधारण 10-12 लाख लोक कमीत कमी वेगवेगळ्या संतांच्या सोबत वेगवेगळ्या मार्गाने चालत पंढरपूरला जातात आणि भक्तीचा महोत्सव आषाढी वारीच्या रूपाने पंढरपूरला साजरा होत असतो. तर हे महत्त्व आहे आषाढी वारीचं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते.